शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद पिकामध्ये आलेलो आहोत. आपण हळद पिकावर तीन दिवसापूर्वी इथं ड्रिचिंग केली होती, आळवणी, आणि आपलं पीक जे आहे ते थोडं आपल्याला पिवळं वाटत आहे, आपण इथं बघू शकता. तर त्यासाठी आपल्याला कुठं कुठं पानंसुद्धा कातरले वाटत आहेत आणि कुठं साधारण करपा पण वाटत आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे. तर आपल्याला या सर्वांवर नियंत्रण करण्यासाठी आपण इथं हळद पिकामध्ये आज फवारा घ्यायचं ठरवलेलं आहे. सकाळी पाऊस चालू असल्यामुळं आपल्याला आता इथं उशीर होत आहे, परंतु आपण इथं आत्ता आलेलो आहोत आणि आता आपण हे मिक्सर जे आहे हे केलेलं आहे आणि त्याचे एक माप करून डब्याचं छोट्या, आता हे जे डब्बा आहे या डब्याचं आपण इथं माप केलेलं आहे या डब्याचं, आणि काहीचं त्या डब्याचं माप केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं माप केलेलं आहे आणि या बकेटमध्ये आपण साफ पावडर घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं साफ पावडर जे आहे त्याचा आता मिक्सर करणं चालू आहे. साफ पावडर जे आहे आपल्याला प्रतिपंप तीस ग्राम इथं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ॲमिनो ॲसिड घेतलेलं आहे एक्सप्लोरा नावाचं, इथं हे बघा अंकुश कंपनीचं. तर यात मायक्रोन्यूट्रन्स आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे यात ॲमिनो ॲसिड आहे. आणि त्याच्यानंतर आपण मायक्रो न्यूट्रंट घेतलेलं आहे प्रोबियन नावाचं, यातसुद्धा मायक्रोन्यूट्रन्स आहे. हे पण आपल्याला तीस मिली इथं पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं जे औषधी आहे फवारणीसाठी, आपली हळद जे पिवळी पडलेली आहे, ही पिवळी पडलेली हळद जी आहे आपली हिरवीगार करण्यासाठी आपण इथं फवारणीसाठी इथं औषधाचं मिश्रण तयार करणं चालू आहे. आणि आपली हळद बघा इथं ड्रिचिंग करून आज आपल्याला साधारण तीन दिवस झालेले आहेत बघा. आणि हळद साधारणतः आपली एक फुटापर्यंत झालेली आहे. कुठं उशिरा कंद निघाल्यामुळं अर्धा फूटसुद्धा असू शकतात, अशासुद्धा आहे. परंतु पाऊस दररोज असल्यामुळे थोडा पिवळेपणा आपल्याला वाटत आहे, काळा कुट्टपणा आलेला नाही. आणि ड्रिचिंग जी आळवणी केलेली आहे ही आळवणीसुद्धा करून तीन दिवस झाल्यामुळे तीसुद्धा अजून मांडलेली नाही, मुळ्यांनी अजून तिला घेतलेलं नाही, त्यामुळं आपली हळद ही पिवळी आहे. तर आता ही फवारणी केल्यानंतर आपण इथं साफ पावडरमध्ये बायोस्टीनसुद्धा असते, एम पंचेचाळीससुद्धा असते, त्यामुळं आपण इथं ते पण हिरवगार करू शकते, मायक्रोन्यूट्रन्स हिरवगार करू शकते आणि ॲमिनो ॲसिडसुद्धा चांगल्या प्रकारे इथं काम करते. त्याच्यामुळं आपण इथं जे आहे तर आपली हळद ही सहा दिवसानंतर ही पिवळी हळद पुन्हा आपल्याला हिरवीगार दिसेल, कारण या फवारणीमुळं हे चांगली गर्द कळा येऊ शकते. तर अशा प्रकारे आता इथं आपल्याला फवारणी करायची आहे आणि सोबत आपल्याला पावसाचा आभाळ किंवा ढगामुळं किंवा पाऊस येण्याची शक्यता असं वाटल्यामुळं तर आपल्याला इथं स्टिकर पण घ्यायचं आहे विलवूड कंपनीचं विलिकॉन नावाचं हे सुद्धा आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं फवारणीमध्ये ही औषधी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण इथं स्टिकरसुद्धा पाच मिली इथं घ्यायचं आहे प्रति पंप. तर आपली औषधी वेगवेगळ्या प्रकारे आपण इथं मिक्स केलेली आहे तीन डब्यामध्ये वेगवेगळं, आणि पंपामध्ये टाकताना आपल्याला एकदाच टाकायची आहे. तर आता आधी आपल्याला बकेटने जे पाणी आहे हे पंप अर्धा भरायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्धा पंप भरल्यानंतर अशा प्रकारे औषधी टाकायची आहे. आणि औषधी टाकल्यानंतर अर्धा पंप भरल्यानंतर औषधी परिपूर्ण घ्यायची, नंतर पूर्ण अर्धा पंप आपल्याला भरायचा आहे. आता इथं साफ पावडर पण घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक एक डब्बा जे आपण माप केलेलं आहे ते पूर्ण माप आपल्याला एका एका डब्याचं केलेलं आहे पंधरा पंपाचं. अशा प्रकारे हे पण घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पंप भरायचा आहे. आणि आपल्याला इथं कीटकनाशक म्हणून वापरायचं आहे नोवेल. नोवेल हे आपल्याला छोटी मोठी अळी असेल तर आपल्याला हे कंट्रोल करू शकते, त्यासाठी आपल्याला हे कीटकनाशक म्हणून इथं वापरायचं आहे. तर ते आपल्याला इथं पंचवीस मिली टाकायचं आहे प्रति पंप पंधरा लिटर पाण्यामध्ये. आणि चार्जिंगचा पंप आहे आपला. नोवेल जे आहे यामध्ये लांबडा आहे, तर त्यामुळं बारीक छोटी मोठी अळीसुद्धा इथं आपल्याला कंट्रोल होऊ शकते. आणि इथं पाच ते दहा मिली आपण जे घ्यायचं होतं स्टिकर ते पण आता पंपाच्या वरून टाकलेलं आहे आपण. दोन्ही पंपामध्ये मिक्स करायचं अशा प्रकारे आणि त्यावर थोडं थोडं पाणी टाकायचं. आता आपला परिपूर्ण पंप भरून झाकणसुद्धा लावलेला आहे आपण. पंप उचलून दिलेला आहे आपण, दो एका व्यक्तीला दिला, आता दुसऱ्या व्यक्तीला पण पंप उचलून अशा प्रकारे आपण दिलेला आहे. आणि आता आपण फवारणीसाठी या काठे करून त्या काठावर शेतात जायचं किंवा या काठावर जायचं, दोन्हीपैकी एका काठावर जाऊन आपल्याला फवारणी करायची आहे. तर आपली दोन्ही माणसं फवारणी करणारी आता इथं निघलेली आहे. आणि फवारणी करताना जे पॅन्ड आहे, पॅन्ड आपला परिपूर्ण खाली ठेवता येत नाही. पॅन्डाच्या मोडी पाडून साधारण एक फुटापर्यंत किंवा दीड फुटापर्यंत वर ठेवायचा, जेणेकरून आपले पाय त्यात अटकणार नाही, त्याला चिखल लागणार नाही, पॅन्ट भरणार नाही. आणि पंप भरताना सुद्धा आपल्याला पंप हा काठोकाठ भरायचा नाही, साधारण चार ते सहा इंच आपल्याला रिकामा ठेवावा लागते, जेणेकरून आपल्या अंगावर पंपतलं पाणी जे आहे हे सांडणार नाही. ही जी आपली हळद आहे, ही हळद जी आहे ही हळद चंद्राई आहे. आणि या हळदीचं वैशिष्ट्य म्हणजे ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याला भरगच्च उतारा देईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. परंतु बघूया आता यावर्षी किती आपल्याला ॲव्हरेज येऊ शकतो आणि वातावरण कसं आहे. यावर्षी वातावरण आता सध्या तरी आपल्याला चांगल्या प्रकारे दिसत आहे. तर बघूया आता पुन्हा वातावरणात कसा बदल होईल ते. तर अशा प्रकारे आपण आता फवारा जो घेतो तो नोजल जो आहे हा सहा छिद्राचा नोजल आहे. आणि या सहा छिद्रामध्ये कशा प्रकारे फवारा घ्यायचा हे आपण बेडवरचे जे दोन तास आहेत हे दोन्ही तास जे आहेत हे आपल्याला एकदाच घ्यायचे आहे, कारण दोन तासामधलं अंतर एक फूट किंवा नऊ इंचच असते, त्यामुळं आपल्याला हे दोन्ही तास आपल्याला एकाच फवाऱ्यामध्ये येऊन जातात. अशा प्रकारे आपण इथं बघू शकता.
आणि झाड जे आहे हे आपल्याला परिपूर्ण आपल्याला दोन्ही झाडं आपल्याला बुडापर्यंत भिजलेले दिसतात, कारण छिद्र हे सहा आहेत, त्याच्यामुळं आपल्याला परिपूर्ण हे झाड पूर्ण आपल्याला भिजलेलं दिसत आहे.